पुढील 3 ते 4 तास मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे, कारण मुंबईमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. ताशी 50 ते 60 किलोमीटर वेगानं वारे वाहतील असा इशारा सुद्धा देण्यात आलाय आणि त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असे आदेश देण्यात आलेत. विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, पुढचे 3 ते 4 तास अत्यंत महत्त्वाचे असतील. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, सध्या मुंबईमध्ये कोणकोणत्या विभागामध्ये जोरदार पाऊस होतोय?
नक्की श्वेता, मुंबईकरांसाठी पुढील 4 तास हे अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण हवामान विभागाने पुढील 4 तास मुसळधार पावसाचा इशारा मुंबईला दिलेला आहे. आपण जर बघितलं तर काल रात्रभर मुंबईच्या चेंबूर, मानखुर्द, शिवाजीनगर, दादर, वरळी आणि साऊथ मुंबईमध्ये जोरदार पावसाने हजेरी लावली आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्याचं सुद्धा आपण बघितलं. पवईमध्ये सुद्धा दादर, सायन अशा ठिकाणी सखल भागांमध्ये पाणी साचल्याचं चित्र आपण बघितलं. सध्या सुद्धा आपण बघतोय की आठवड्याचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्या दिवशीच म्हणजे मुंबईकरांची आज सकाळ जी आहे ती मुसळधार पावसाने झाल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर मुंबई, ठाणे आणि पालघर या जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडनं देण्यात येत आहे आणि गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरात थांबण्याचं आवाहन देखील प्रशासनाकडनं करण्यात येत असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की मुंबईमध्ये जर जोरदार पावसाने काही तास सतत जर हजेरी लावली तर खरं तर याचा परिणाम रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवरती आपल्याला पाहायला मिळतो. मात्र सध्या तरी रस्ते वाहतूक जी आहे ती सुरळीत सुरू आहे. धीम्या गतीने गाड्या रस्त्यांवरती धावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र कुठेही वाहतूक कोंडी अद्यापपर्यंत झालेली नाही, ज्यामुळे नागरिकांना नाहक त्रास जो आहे तो सहन करावा लागेल. मात्र पुढील काही तासांपर्यंत जर अशाच प्रकारे मुसळधार पावसाने हजेरी जर लावली, पावसाचा जोर जर कायम राहिला तर मात्र मुंबईचं चित्र हे वेगळं दिसू शकतं आणि त्यामुळे नागरिकांना जो त्रास जो आहे तो सहन करावा लागू शकतो. तर दुसरीकडे आपण जर बघितलं तर रेल्वे वाहतूक ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि जेव्हा मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळतो तेव्हा सगळ्यात आधी फटका बसतो तो म्हणजे रेल्वे वाहतुकीला. सध्या जी माहिती मिळते रेल्वे प्रशासनाकडनं ती म्हणजे सध्या रेल्वे सुद्धा सुरळीत सुरू आहे.
अगदी. हम्म हम्म हम्म
10 ते 15 मिनिटं उशिराने रेल्वे धावते, मात्र त्यामुळे मुंबईकरांना सध्या तरी कोणताही त्रास जो आहे तो सहन करावा लागत नाहीये. मात्र पावसा म्हणजे पुढील 4 तास जर पावसाने मुसळधार हजेरी जर लावली तर याचा काहीचा परिणाम या रस्ते वाहतूक आणि रेल्वे वाहतुकीवरती आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी. अगदी अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24.